आजऱ्यात नागरिक व अधिकारी आमने सामने. आजरा तालुक्यातील आजरा शहरात सध्या महामार्ग, नवीन पाईपलाईन, गटारी व रस्ते अशी अनेक कामे होत आहेत. ही सर्व कामे होत असताना आजरा शहराची दुरावस्था झाली आहे. जिकडे तिकडे पाहावे तिकडे उकरून ठेवलेला रस्ता, मातीचे ढीग, जीवघेणे खड्डे आणि धूळच धूळ अशी अवस्था आहे. हायवे कॉन्ट्रॅक्टर तसेच नवीन पाईपलाईन घालणारे कॉन्ट्रॅक्टर यांनी उकरून ठेवलेल्या रस्त्यांमुळे जुन्या पाईपलाईन विस्कळीत झालेल्या आहेत. परिणामी जुने पाणी कनेक्शन फुटल्यामुळे पाणीपुरवठा खंडित झाला आहे. एक दिवस आड पाणीपुरवठा केला जात आहे, पण काही भागात संपूर्ण पाणीपुरवठा खंडित झाल्यामुळे टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. पण हे असे किती दिवस चालणार? याच्यावरती तोडगा म्हणून सद्यस्थितीला चालू असलेल्या विकास कामाचे सर्व कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार व संबंधित अधिकारी यांच्यासमवेत आपलं काम लवकरात लवकर पूर्ण का करत नाही आहेत व लोकांना होणारा त्रास या अधिकाऱ्यांना का दिसत नाही आहे, यासाठी आजरा नगरपंचायत आजराच्या सभागृहात अन्याय निवारण कमिटीचे पदाधिकारी व सर्व सदस्य व क्रोधित आजरेकर यांनी निवेदन देऊन सक्तीची मीटिंग बोलवली. या मीटिंगसाठी माजी नगराध्यक्ष व माजी नगरसेवक तसेच सर्व कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार व संबंधित अधिकारी उपस्थित होते. अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष माननीय परशुराम बामणे भाऊंनी यांनी ठेकेदारांचं काम किती निकृष्ट दर्जाचं आहे व हे अधिकारी खोटं बोलण्यात किती पटाईत आहे हे पुराव्यांसहित सिद्ध केलं. तसेच अन्याय निवारण समितीच्या अन्य सदस्यांनी व माजी नगरसेवक, नगरसेविका व नगराध्यक्ष या सर्वांनी मिळून सर्व अधिकारी, ठेकेदार व कॉन्ट्रॅक्टर यांना धारेवरती धरलं. तर काही घोटाळे समोर आले किंवा वापरलेली पाईपलाईनची पाईप निकृष्ट दर्जाची आढळून आल्यास संपूर्ण पाईपलाईन पुन्हा नवीन करून द्यावी लागेल अशी तंबी परशुराम बामणे यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली. पण अधिकारी व सर्व कॉन्ट्रॅक्टर, मक्तेदार यांच्याकडून समर्पक उत्तर न आल्यामुळे चर्चेचे स्वरूप वादात निर्माण होताना दिसले. वैतागलेल्या आजरेकरांनी तीव्र संताप व्यक्त करत आपली व्यथा अधिकाऱ्यांसमोर मांडली. आता या अधिकाऱ्यांना आजरेकरांची दयामाया येते का नाही हाच मोठा प्रश्न आहे. काही आजरेकरांनी थेट आमदारांच्या वरती निशाणा साधत असे वक्तव्य केले की कागल मतदारसंघाचे आमदार माननीय मुश्रीफ साहेब हे मतदारसंघाचे शेवटचे टोक असलेल्या गडहिंग्लज भागामध्ये इतक्या प्रमाणात प्रगती करू शकतात, तर आजरा, भुदरगड, चंदगडचे आमदार माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांचे लक्ष आजरा तालुक्यावरती का नाही? मतदारसंघाचे मुख्य ठिकाण असलेले गारगोटी शहर प्रगत झाले, पण त्यातली 5% प्रगती आमदार साहेबांनी आजरासारख्या ठिकाणी का केली नाही हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
हा प्रश्न विचारला परवा त्याशी बोलवून, जर का आम्हाला जर का आता म्हणलं अन्याय निवारण कमिटी पायपा चेक केल्यात म्हटलं, जर का याच्यामध्ये जर फॉल्ट तुम्हाला नवीन पाईप बदलून द्यायला लागेल.
ए गप.
हे विजय, माझ्या त्यांचे आता विचारतात ते साहेब होते, हे साहेब तुम्हाला विचारलं की मी, तुम्हाला मी त्याशी काय विचारलं? हा, जर ते झालं तर तुम्ही अडचणी द्याल म्हणून त्याशी विचारलं, कुठेही टेस्टिंग करून आणून दे म्हणून मला सांगितलं.
नाईक साहेब, जर तसं चुकीचं झालं असेल तर पाईप तर बदलून घ्याच, पण त्याच्यावरती गुन्हा दाखल करा.
इथं सुद्धा मी त्याशी विचारलं.
कारण वर्षानुवर्ष आपण
ए बसून बोल, बसून बोल. ए तू नौशाद बस खाली, बसून बोल.
नाही, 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 तुला बघितलंच नाही तिला.
हो साहेब, हे सांगू नका, सगळीकडे लक्ष द्यायची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही 100 गावची गावं घेताय त्या माणसाला.
आप्पाच होता ना, आप्पा होता हो पूर्ण. तुम्ही मुद्दा क्लिअर करा अगोदर. हा मुद्दा क्लिअर करा. हा मुद्दा क्लिअर करा अगोदर.
इंजिनियर आहे सुनील पाटील.
एक मिनिट हा. ही व्यक्ती किती खोटं बोलते तुम्हाला ते दिसेल. हा आप्पा तुमच्या कंपनीचं प्रतिनिधित्व करतो, इथं भाषण देऊन गेला. एक मिनिट, एक मिनिट थांबा, तुम्ही नंतर करा. या, हे बघा.
ते सांगतोय, हा 2-3 महिने झाला फक्त इथं आला याच्या
हे बघा. सगळं आजरेकरांना भाषण देऊन गेला. खोटं बोलतोय तुम्ही. खोटं काय बोलताय तुम्ही? काय बोलणार तुम्हाला?
Bureau report, SBN Marathi, Ajara.